अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमी तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. तर भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या स्वामींच्या चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने भक्तांच्या आयुष्यात घडलेला अत्यंत अद्भुत असा चमत्कार मी तुम्हाला सांगणार आहे. बराच वेळ जेव्हा आपल्याला सगळं काही संपल्यासारखं वाटतं, जेव्हा आपल्याला आपण स्वतःच हरवल्यासारखे वाटते, नशीब साथ देत नसते, जवळ काहीच नसते आणि अशा या परिस्थितीत जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा हेच स्वामी भक्तांची संकटे कशी दूर करतात, भक्तांच्या भक्तीला ते कसे धावून जातात आणि आपल्या भक्तांचे नशीब हे कसे बदलतात हे आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ, हा अनुभव शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भक्तांनो, आजचा अनुभव आहे एका स्वामी सेवेकरी ताईंचा. या ताई म्हणतात की सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वामी मार्गात आल्यानंतर बदलले माझे आयुष्य आणि याच आयुष्यात स्वामींनी घडवलेली ही लीला मला आज या चॅनलवर सांगण्यास भेटत आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांची खूप आभारी आहे. तर ताई म्हणतात की मी पहिल्यापासून खूप नास्तिक, देवधर्म यासोबत माझा खूप किंवा जास्त असा काही संबंध नव्हता. मात्र माझी आई खूप धार्मिक होती. तिला देवाशिवाय काहीच सुचत नसेल. तिच्यासाठी कधीतरी देवापुढे हात जोडले असतील, मात्र ते श्रद्धेने किंवा मनापासून असे कधीच नव्हते. पण माझी आई देवाला नेहमी सांगत असायची की माझ्या मुलीला कधीतरी साक्षात्कार द्या आणि तिला कधीतरी तुमच्या सेवेत घ्या. पण मी मात्र तिच्यावर असायचे. लहानपणी अत्यंत छान गेलं. आई बाबा घरातले सगळेच माझे खूप लाड करायचे. घरची परिस्थिती उत्तम होती. सर्वच खूप छान असताना माझं वय वाढत गेले. मी 22 वर्षाची झाले आणि मग माझे बाबा माझ्या लग्नासाठी स्थळ पाहू लागले.
मात्र मी स्वतः एका मुलासोबत विवाह जुळवून ठेवला आणि मग माझ्या घरच्यांच्या आणि माझा खूप मोठा वाद झाला. मी त्यांच्यासोबत कोर्ट मॅरेज केलं. जेव्हा ही गोष्ट घरी बाबांना समजली तेव्हा त्यांनी मला सरळ घराच्या बाहेर काढलं. मग मी घरातून निघून गेले. मी माझ्या नवऱ्यासोबत माझा नवीन संसार थाटू लागले. लग्न झालं, आम्ही आमच्या गावी गेलो. तिथे 2 वर्ष राहिल्यावर माझा नवरा याचं आणि माझं खूप भांडण होऊ लागलं. नवरा दररोज दारू पिऊन येऊ लागला, मला त्रास देऊ लागला. कारण आत्ता जबाबदारी आली, प्रेम संपून गेलं. त्याला मला सांभाळायचं नव्हतं. तो मला त्रास देऊ लागला, मारू लागला. मग आम्ही वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार आमचा डिव्होर्स झाला. खरं तर त्याच्यासाठी त्याचे घरचे होते, पण माझ्यासमोर प्रश्न होता की आता मी कुठे जाऊ? बाबांकडे जाण्याची हिंमत नव्हती आणि तो मार्गही नव्हता माझ्याकडे. आता मला कुणाचा आधार नव्हता. खूप विचार केल्यानंतर आपण एकटेच राहायचं असं मी ठरवलं. आणि त्यावेळी काहीच नव्हते. माझ्या कानात एक छोटी छोटी 2 सोन्याचे कानातले होते माझ्याजवळ. मी ते मोडली आणि त्यातून काही पैसे आले. त्यातले काही पैसे हे मी रूमच्या भाड्यासाठी दिले, डिपॉझिट दिलं आणि पैशांचा थोड्या उरलेल्या पैशांचं थोडं सामान घेतलं. सुरुवातीला मला वाटलं की मी जॉब करेन, काहीतरी नोकरी करेल आणि त्यातून 4 पैसे कमवेन. मी नोकरीसाठी इंटरव्ह्यूला सुरुवात केली, पण कुठेच माझं सिलेक्शन होईना, कारण मला अनुभव काहीच नव्हता. कुणीच मला कामावर घेतले नाही आणि त्या काळात मी पूर्णपणे खचली. मी डिप्रेशनमध्ये गेले आणि सगळ्यांना माहीत असेल की आपण एकदा डिप्रेशनमध्ये गेलो तर त्यातून बाहेर पडणं किंवा त्यातून बाहेर येणं खूप कठीण असतं. ते माझ्यासोबत झालं. आता मी सर्व काही गमावले होते. माझ्याकडे काहीच नव्हते. अक्षरशः मी एकटीच बडबडायची की मी रात्रभर जागायची. त्या काळात माझ्या एका मैत्रिणीला माझी कंडिशन समजली आणि ती मला भेटण्यासाठी माझ्याकडे आली. माझी ती सिच्युएशन बघून ती माझ्यासोबत 2 दिवस राहिली. मला तिने खूप समजावलं, पण माझ्यात काहीच सुधारणा होत नव्हती. मला थोडं फ्रेश वाटावं, काहीतरी वेगळं म्हणून ती मला एका मंदिरात घेऊन गेली. मी पहिल्यांदाच या मंदिरात गेली आणि नकळत मी तिथे हात जोडले. ते मंदिर होतं स्वामी समर्थांच्या मंदिरात गेल्या, ते मंदिर होतं स्वामी समर्थांचं. स्वामी समर्थांच्या मंदिरात गेल्यावर माझ्या तोंडात पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ हा मंत्र बाहेर आला आणि त्या मंत्राने माझ्या शरीरात एक उत्स्फूर्तता, माझ्या शरीरात एक एनर्जी आली. माझी मैत्रीण पूजा ती मला सांगत होती, तू म्हणतेस ना माझा कुणीच राहिला नाही, तर हे बघ ज्यांच्याकडे तुला घेऊन आलेले आहे, आजपासून ते फक्त तुझे, ते तुला मार्ग दाखवतील. तू फक्त मनापासून त्यांची सेवा कर, त्यांचं नामस्मरण कर.
कारण माझी मैत्रीणही स्वामींची परमभक्त होती. त्या दिवशी तिने तिच्याच पैशातून मला श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक छान ग्रंथ घेऊन दिला. या ग्रंथाचं नाव होतं श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत. आम्ही स्वामींचे दर्शन घेतलं, नैवेद्य घेतलं आणि घरी आलो. त्याच्या दुसऱ्याच दिवशी माझी मैत्रीण तिची प्रापंचिक कामं होती त्यामुळे ती निघून गेली. जाताना तिने मला 1000 रुपये दिले, तर ते 1000 रुपये मला काही दिवस तरी पुरवायचे होते. आता पुन्हा मी एकटी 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 बसून काय करायचं, तर मी सारामृत वाचू लागली. मग मला सारामृत वाचून झाल्यावर त्या पूर्ण ग्रंथामध्ये स्वामींचा सार, मला स्वामी सेवेची गोडी लागली. मग मी स्वामी सेवा करण्यासाठी रात्रींचे दिवस आणि दिवसाची रात्र एक केली. दिवस रात्र सारामृत वाचायचे. मी दिवस रात्र स्वामींचा जप करायचे. मी दिवस रात्र महाराजांचा तारक मंत्र म्हणायचे. स्वामींचा एक फोटो घरात आणला आणि मग मी स्वामी सेवेची सुरुवात केली. आता आधीपेक्षा मला थोडं बरं वाटत होतं. घरातही प्रसन्न वाटत होतं. आधी मी एकटी होते, पण आता स्वामी आल्यानंतर मला कोणी सोबत असल्यासारखं वाटत होतं. त्यासोबतच मला एका ठिकाणी कामही मिळाले. जिथे मी काम करत होते तिथे कापसाच्या वाती बनवण्याचं काम होतं. मात्र महिन्याला फक्त 700 रुपये मिळायचे. त्यात घर भाडं, लाईट बिल, सामान हे काही होत नव्हतं. महिना अखेरी माझ्याकडे काहीच उरत नव्हते. तरी 6 महिने काम केल्यानंतर मी अक्षरशः थकले. लोकांची उधारी वाढली, कर्ज वाढलं. एक दिवशी स्वामींच्या मठात मी गेले. स्वामींना अगदी भेटण्यासाठी गेले. तिथे स्वामींशी खूप भांडले. तुम्ही म्हणता ना की तुम्ही फक्त सेवा करा, मी तुमच्या पाठीशी राहील. मग मी दिवस रात्र तुमची सेवा करत आहे, तुम्ही माझ्या पाठीशी का नाही? तुम्ही म्हणता ना भिवू नकोस, मी आहे, मग माझ्यासोबत स्वामी तुम्ही का नाही? तर स्वामींना मी माझ्या आयुष्यात मार्ग दाखवण्यासाठी सांगत होते. मी स्वामींशी बोलले, भांडले, रडले आणि मग त्यानंतर मठातून घरी येण्यास निघाले. खरं तर वाटेत एक औदुंबराचं झाड होतं आणि त्या दिवशी ऊन थोडं जास्तच होतं. माझ्या डोक्यावरती ऊन सारखं आल्याने डोळ्यावर मात्र अंधार आला आणि मग मी त्या औदुंबराखाली जाऊन बसले. 5 मिनिटे तिथे बसले आणि मग पुन्हा घरी जावं म्हणून मी औदुंबराच्या झाडावरून यायला निघाली. तितक्यात माझ्या पायाच्या बाजूला झाडाखाली 100 रुपयांची आणि 20 रुपयांची नोट मला मिळाली. खरे तर तिथे येणारा जाणारा कुणीच नव्हतं, मग हे पैसे कसे आले हा विचार मी करत असताना कदाचित स्वामींची मदत समजू असे म्हणून मी ते पैसे घेतले आणि मग घरी आल्यावर ती एका डब्यात ठेवून दिली. त्यानंतर काही दिवस गेले, मला मार्ग काही सापडत नव्हता. पण त्या दिवशी गुरुवार होता.
मी स्वामींच्या मठातून येत असताना एक बाजार लागतो. त्या बाजारामध्ये एका व्यक्तीच्या शेजारी असंख्य लोकांची गर्दी होती. ही गर्दी कसली आहे पाहावे म्हणून मी तिथे गेले. तर एक व्यक्ती काही मशीन विकत होता. त्यातील एक मशीन बटाटा सोलण्याची होती आणि एक मशीन बटाट्याचे वेफर्स बनवण्याची होती आणि एक मशीन ही कांदा चिरण्याची होती. लहान सहान मशीन त्यांच्याकडे होत्या आणि त्या घेण्यासाठी लोकांची खूप गर्दी होती. त्यातील एक मशीन मला खूप आवडली, ती म्हणजे बटाटे सोलून ही काढू शकते ती मशीन आणि बटाट्याचे वेफर्सही बनवू शकते का, ही माहिती तिने त्या मशीनवाल्याकडून घेतली. मग मला ती मशीन घेण्याची इच्छा झाली आणि तिची किंमत बरोबर 120 रुपये होती. मी झटकन त्यांना सांगितलं की ही एक मशीन मला द्या आणि मग मी 120 रुपये त्यांना दिले आणि ती मशीन घरी आणली. त्या दिवशी अचानक स्वामींनी मार्ग दाखवल्यासारखे मला वाटू लागलं. आपण आता इथून व्यवसाय करायला सुरुवात करू असे मला वाटले. मग मी त्या दिवशी 80 रुपयांचे 8 किलो बटाटा आणले. त्याच दरम्यान बटाट्याचे भाव हे खूप कमी होते, त्यामुळे 80 रुपयामध्ये 8 किलो बटाटे मला मिळाले. ते बटाटे सोलून मी त्यांचे वेफर्स करण्याचे ठरवले. 2 ते 3 दिवसांच्या प्रक्रियेनंतर बनवलेले वेफर्स आजूबाजूच्या दुकानामध्ये घेऊन गेले. 3 दुकानामध्ये 8 किलो बटाट्यांचे वेफर्स अगदी माझे अर्ध्या तासात संपून गेले. मग त्यातून मला थोडासा नफा झाला. आता आपण हेच काम करूया असे मी ठरवले. मी वेफर्स बनवत असताना फक्त आणि फक्त एकच गोष्ट करायची, ते म्हणजे तारक मंत्र म्हणायचे. आणि मी तारक तीर्थ बनवायचे आणि तारक तीर्थ बनवल्यानंतर ते तारक तीर्थ आहे हे बटाट्यांच्या पाण्यामध्ये मी थोडं सोडायचे. म्हणजे जेव्हा तुरटी मिश्रित पाणी बटाट्यामध्ये घालायचे तेव्हा त्यामध्ये मी अर्ध झाकण किंवा एक झाकण तरी हे तारक तीर्थ घालायचे. तर त्यामध्ये माझ्या स्वामींचा आशीर्वाद असावा, स्वामींची साथ असावी, बस मला एवढंच वाटायचं. तारक मंत्र म्हणून तारक तीर्थ हे मी त्या बटाट्यासाठी वापरायचे आणि मग वेफर्स बनवण्याचे काम सुरू करायचे. असे काही महिने गेले. 2 वर्ष व्यवसाय केल्यानंतर मला 1 लाखाचा नफा झाला. आता आपण जोड व्यवसाय काहीतरी करूया म्हणून मी वाटाणे, फुटाणे, थोडासा फराळी चिवडा असेही काही प्रोडक्ट ठेवायला सुरुवात केली.
नामस्मरणाने संकट येणारच नाही किंवा पैशांचा पाऊस पडेल असे नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने तुम्हाला मिळेल.
आणि मग त्यानंतर मला लोकांची मदत लागू लागली. सुरुवातीला 4 बायका, 8 बायका आणि मग त्याच्यानंतर काहीच महिन्यात मी 16 बायका कामावर ठेवले.
आता व्याप वाढत गेला, खूप वाढला, गेल्या लोकांची मागणी वाढत गेली.
तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ हा जप तुम्ही सुरू ठेवा आणि समाधानाचा अनुभव घ्या.
मग मी छोटीशी स्वतःची कंपनी सुरू केली.
व्हिडिओमध्ये सांगितलेला फायद्यांसाठी नाही तर स्वामींच्या प्राप्तीसाठी, भक्तीसाठी नामस्मरण करा आणि ही नामस्मरणाची सेवा तुम्ही आजपासून किंवा जेव्हा हा व्हिडिओ तुम्ही पाहाल तेव्हापासून केली किंवा कायम जरी तुम्ही नामस्मरण करत राहिला तर तुमची हळूहळू प्रगतीही नक्कीच होईल.
त्या कंपनीमध्ये मला खूप चांगला नफा मिळाला. अगदी त्या कंपनीत देखील मी आवर्जून जाऊन काही प्रोडक्ट बनवायचे. तिथे तारक तीर्थ त्या प्रोडक्टमध्ये आवर्जून वापरायचे आणि दिवसभर प्रत्येक कंपनीमध्ये मी तारक मंत्र लावायचे. ताई म्हणतात की कदाचित तुम्हालाही खोटं वाटेल किंवा वेड्यासारखं वाटेल, पण खरं सांगते, मी प्रत्येक सेकंदाला फक्त आणि फक्त स्वामींचे नाव घ्यायचे, तारक मंत्र म्हणायचे आणि त्यानंतरच्या गोष्टींना सुरुवात करायचे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आपण म्हणतो ना, आपल्यासाठी काहीतरी एखादी गोष्ट नक्की असते, ती केल्यावर किंवा ती म्हटल्यावर आपल्याला ती गोष्ट नक्कीच मिळते. तसं माझ्या आयुष्यामध्ये लकी असणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे तारक मंत्र. हा मंत्र म्हटल्यानंतर मला फळ मिळायचे. हा मंत्र म्हटल्यानंतर कुणीतरी सोबत असल्यासारखे वाटायचे. हा मंत्र म्हटल्यानंतर माझ्या आयुष्याला एक वेगळेच वळण मिळाले. मी तारक मंत्राचे पाठ करायला सुरुवात करायचे आणि मग माझ्या आयुष्यामध्ये मला जे हवं ते मिळत जायचे. त्या 120 रुपयाच्या मशीनपासून केलेली सुरुवात आज माझ्या स्वतःच्या 3 कंपन्या आहेत आणि तिन्ही कंपन्यांचा सेल हा खूप चांगला होत आहे. प्रत्येक ठिकाणी कामासाठी असंख्य लोक ठेवलेले आहेत आणि फक्त माझ्या आयुष्यात घडवलेली ही एक स्वामी कृपा आहे. स्वामींनी मार्ग दाखवला. 120 रुपये म्हणजे हा स्वामींचा आशीर्वाद होता. त्यातून घेतलेली एक छोटीशी मशीन आणि त्यानंतर माझ्या आयुष्याची झालेली प्रगती. माझ्या आईलाही नेहमी वाटायचं की मी कधीतरी देवधर्मात यावे. कदाचित तिच्यासाठी देखील स्वामींनी मला त्याच्याकडे ओढली असावी. आयुष्यात असंख्य प्रसंग आले, पण त्यातून स्वामींनी मला सावरले, स्वामींनी मला तारले आणि माझ्या आयुष्याच्या प्रवासात फक्त आणि फक्त स्वामींनी मला सांभाळले. मी एक शून्य होते, मी झिरो होते आणि एका झिरोला स्वामींनी हिरो केले. खरंच स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. आज मी प्रत्येकाला सांगेन की तारक मंत्र म्हणा, तारक तीर्थ बनवा. व्यसन असेल, दुःख असेल, त्रास असेल, आजार असेल, सगळं काही दूर करण्याची क्षमता कशात असेल तर ते आहे तारक तीर्थ. कारण माझ्या आयुष्याचं सोनं झालं आहे आणि प्रत्येकाला स्वामी सेवेबद्दल, स्वामींच्या माहितीबद्दल आवर्जून सांगत असते. मी जिथे देखील माझ्या प्रोडक्ट सेल करते त्या प्रत्येक ठिकाणी सुरुवातीला स्वामींबद्दल सांगत असते. स्वामी सेवा वाढवण्याचे मी कार्य करते आणि मग त्यानंतर मी माझी जी काही सेल असेल तर ती मी करत असते. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच या ताईंचा अनुभव मनाला लागणारा अत्यंत अद्भुत होता.
तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंटमध्ये सांगा आणि पुढचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचेही काही अनुभव असतील तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.